वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा भरभरून स्वागत. बंधू भगिनींनो, लवकरच घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या गणेश चतुर्थीचे महत्त्व. श्री गणेश चतुर्थीला तसेच श्री गणेशोत्सवाच्या दिवसांमध्ये गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर 1000 पटीने जास्त कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा अधिकाधिक लाभ आपणास होतो. श्री गणेश चतुर्थीस आचरणात येणारे व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. वास्तविक हे व्रत सर्व कुटुंबात होणे क्रमप्राप्त असते. आपणा सर्वांच्या घरात देवघरात गणपतीची मूर्ती असतेच. पूजेत गणपती असला तरीही गणपतीची नवीन मूर्ती आणण्याचा उद्देश वेगळा असतो. श्री गणेश चतुर्थीच्या वेळी गणेश लहरी पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात येतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील मूर्तीत केल्यास तिच्यात खूप जास्त शक्ती येईल. जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची साग्रसंगीत पूजा अर्चा वर्षभर नीटपणे करणे कठीण जाते, कारण त्यासाठी कर्मकांडातील बंधने पाळावी लागतात. म्हणून गणेश लहरींचे आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती वापरतात आणि ती मूर्ती नंतर विसर्जितही करतात. श्री गणेश चतुर्थीला पूजण्याची मूर्ती कशी असावी याविषयी शास्त्र आहे. चिकन माती किंवा शाडूची माती यापासून मूर्ती बनवावी असा शास्त्रविधी आहे. अन्य वस्तूंपासून जसे की प्लास्टर ऑफ पॅरिस, कागदाचा लगदा इत्यादीपासून बनवलेली मूर्ती ही धर्मशास्त्र विरोधी आहेच, तसेच पर्यावरणालाही घातक आहे. मूर्तीची उंची अधिकाधिक 1 फूट ते 1.5 फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेली, पाटावर बसलेली, डाव्या सोंडेची अन नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. परंपरा किंवा आवड याप्रमाणे गणेश मूर्ती आणण्यापेक्षा धर्मशास्त्र संमत गणेश मूर्ती पूजावी. श्री गणेशाभोवती सजावट करताना गणेश तत्व आकर्षित करणाऱ्या आकृतीबंधाचा वापर करावा. अध्यात्मशास्त्रदृष्ट्या प्रत्येक देवता म्हणजे एक विशिष्ट तत्व असते. गणेश तत्व आकर्षित करण्यासाठी जसे गणपतीला लाल फूल, दुर्वा, शमीची पत्री, मंदारची पत्री इत्यादी वाहतात, तसे काही आकृतीबंधामुळेही गणेश तत्व आकर्षित होण्यास सहाय्य होते. ही आकृती रांगोळी, गणपतीची आरास, तोरण इत्यादींमध्ये वापरल्यास गणेश तत्वाचा अधिकाधिक लाभ होऊ शकतो.
भाद्रपद शुद्ध चतुर्थीस मातीचा गणपती करतात. तो डाव्या हातावर ठेवून तेथेच त्याची सिद्धिविनायक या नावाने प्राणप्रतिष्ठा करतात. ही पूजा झाल्यानंतर लगेच त्याचे विसर्जन करावे असा शास्त्रविधी आहे. पण मनुष्य हा उत्सवप्रिय असल्याने एवढ्याने त्याचे समाधान होत नाही, म्हणून 1.5, 5, 7 किंवा 10 दिवस श्री गणपती ठेवून त्याचा उत्सव करू लागला. बरेच जण ज्येष्ठा गौरी बरोबर गणपतीचे विसर्जन करतात. एखाद्याच्या कुलाचारात गणपती 5 दिवस असेल आणि तो त्याला 1.5 किंवा 7 दिवसांचा करावयाचा असला तर तो तसे करू शकतो. यासाठी अधिकारी व्यक्तीस विचारण्याची गरज नाही. रूढीप्रमाणे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, सहाव्या, सातव्या किंवा 10व्या दिवशी श्री गणेशाचे विसर्जन करावे. गणेश मूर्तीची आसनावर स्थापना करण्यापूर्वी ज्या पाटावर मूर्तीची स्थापना करावयाची असते त्यावर तांदूळ ठेवून त्यावर मूर्ती ठेवतात. आपापल्या प्रथेप्रमाणे थोडे तांदूळ किंवा तांदूळाचा ढीग तयार करतात. मूर्तीत गणपतीचे आवाहन करून तिची पूजा केल्याने मूर्तीत शक्ती निर्माण होते. त्या शक्तीमुळे तांदूळ भारीत होतात. सारख्या कंपन संख्येच्या दोन तंबोऱ्याच्या दोन तारा असल्या तर एकीतून नाद काढल्यास जसा नाद दुसऱ्या तारेतूनही येतो, त्याचप्रमाणे मूर्तीखालील तांदुळात शक्तीमुळे स्पंदने निर्माण झाली की घरातील तांदुळाच्या साठ्यातही शक्तीची स्पंदने निर्माण होतात. अशा तऱ्हेने भारीत झालेले तांदूळ वर्षभर प्रसाद म्हणून खाता येतात. आता आपण पाहूया की श्री गणेश चतुर्थीसाठी पूजावयाची मूर्ती घरी कशी आणावी. शक्यतो गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवावी. श्री गणेशाची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरांसह जावे. श्री गणेशाची मूर्ती हातात घेणाऱ्याने हिंदू वेशभूषा करावी. त्याने डोक्यावर टोपीही घालावी. मूर्ती आणताना तिच्यावर रेशमी, सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र घालावे. मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आणणाऱ्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेस असावी. श्री गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नामजप करत मूर्ती घरी आणावी. घराच्या उंबरठ्याबाहेर उभे राहावे. घरातील सुवासिनीने मूर्ती आणणाऱ्याच्या पायांवर दूध आणि नंतर पाणी घालावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. यानंतर मूर्तीचे औक्षण करून ती घरात आणावी. सजवलेल्या मखरात पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षता घालून त्यावर मूर्ती ठेवावी. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी. मूर्तीला मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी. मूर्तीवर एखादे वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी.
उंदराची मूर्ती वेगळी असल्यास तीही सुरक्षित ठेवावी. स्थापना केलेल्या गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. पूजकाने पूजा करताना स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला येणार नाही अशा पद्धतीने बसावे. पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची दक्षता घ्यावी. दक्षिण दिशेला श्री गणेशांच्या मूर्तीचे तोंड असू नये. दक्षिणेकडे तोंड साधारणपणे उग्र देवतांचे असते. उदाहरणार्थ काली, हनुमान, नरसिंह इत्यादी. आणि गणपतीची जी मूर्ती आपण आणतो ती उग्र नसून प्रसन्न किंवा शांत असते, म्हणूनच शक्यतो तिला दक्षिणमुखी ठेवू नये. गणपती घरी असेपर्यंत प्रतिदिन सकाळी आणि संध्याकाळी प्राणप्रतिष्ठा सोडून गणपतीची नेहमी पूजा करतो तशी पूजा करावी. शेवटी आरती म्हणावी आणि मंत्रपुष्पांजली म्हणावी. नेहमीची पूजा झाल्यानंतर गणेश स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश सहस्रनामावली म्हणावी. मुलांनाही स्तोत्रे शिकवावीस. आता आपण पाहूया उत्तर पूजा म्हणजेच उत्तर आवाहन. गणपतीच्या विसर्जनापूर्वी ही पूजा करावयाची असते. विशिष्ट मंत्र म्हणून पुढे दिल्याप्रमाणे म्हणजेच आचमन, संकल्प, चंदनार्पण, अक्षतार्पण, पुष्पार्पण, हरिद्रा कुंकुमार्पण, दुर्वार्पण, धूपदीप दर्शन आणि नैवेद्य या सर्वांचं सोपस्कर उरकावेत. यानंतर आरती करून मंत्रपुष्पांजली समर्पावी. सर्वांनी गणपतीच्या हातावर अक्षता द्याव्या आणि मूर्ती उजव्या हाताने हलवावी. या उत्तर पूजेमुळे पूजा करणारा गणेश लहरींनी संपृक्त व्हावा हा पूजेचा उद्देश असतो. संपृक्तता वाढवण्यातला शेवटचा टप्पा म्हणजेच उत्तर पूजा होय. उत्तर पूजेच्या वेळी मूर्तीत असलेली सर्व पवित्रके एकदम बाहेर पडतात. उत्तर पूजा झाल्यावर मूर्ती स्थानापासून थोडी हलवतात, त्यामुळे उरली सुरली पवित्रके मूर्तीपासून दूर जातात, म्हणून ती पूजा करणाऱ्याला मिळू शकतात. श्री गणेश मंदिरात एका भक्ताची महापूजा बांधली की उत्तर पूजा करतात, मग दुसऱ्याची महापूजा करतात. येथेच उत्तर पूजेला विशेष महत्त्व आहे. गणपतीला परत बोलावले आहे त्या अर्थी त्याला सन्मानाने परत पाठवणे म्हणजेच सन्मानाने विसर्जन करणे तेवढेच महत्त्वाचे ठरते. या उत्तर पूजेनंतर मूर्तीचे जलाशयात विसर्जन करतात. विसर्जनाला जाताना गणपतीबरोबर दही, पोहे, नारळ, मोदक वगैरे शिदोरी द्यावी. जलाशयाजवळ पुन्हा आरती करावी आणि मूर्ती शिदोरीसह पाण्यात सोडून द्यावी.
उपासना विधींमुळे गणपतीच्या पवित्रकांनी समृद्ध झालेल्या मूर्तीचे विसर्जन केल्यामुळे जलस्रोत पवित्र बनतो. वाहत्या पाण्याबरोबर ही पवित्रके सर्वदूर पोचतात आणि अनेकांना त्यांचा लाभ मिळतो. या पाण्याचे बाष्पीभवनही होत असल्याकारणाने एकंदर वातावरण सात्विक होण्यास सहाय्य होते. विसर्जनाच्या वेळी जेथे विसर्जन केले तेथील माती घरी आणून ती सर्वत्र शिंपडण्याचीही प्रथा आहे. बंधू भगिनींनो, हा गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.